ऑगस्ट महिन्याच्या शेवटी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज, सकल मराठा समाज हा आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीच्या दिशेने जातोय, मुंबईच्या दिशेने जाणार आहे. आता तो तिकडे जाणार आहे म्हणून तो मनोज जरांगे पाटलांनी तिकडे जाणार अशी घोषणा केली म्हणून कदाचित महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं लक्ष त्या विषयावरनं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे माझं व्यक्तिगत मत आहे आणि ते तुम्हाला मी पुराव्यानिशी आज खरं तर सांगतोय. म्हणजे नुकतं मराठा समाज तिकडे जाणार हे मनोज जरांगे पाटलांनी घोषित केलं, त्याच्या अनुषंगानं जागोजागी ते अगदी पुढे मराठा समाजाला न सांगता गावखेड्यामध्ये भेटी द्यायला लागले, हे चित्र दिसायला लागलं. आणि अखंड मराठा समाज जर मुंबईच्या दिशेने गेला तर मुंबई जाम होईल, मुंबई पॅक होईल आणि त्याचे पडसाद वेगळ्या अंगानं उमटू शकतात, कदाचित सरकारवर त्याचा परिणाम होऊ शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन येऊ घातलेत, त्याच्यामध्ये सुद्धा सरकारला अपयश येण्याची शक्यता नाकारता येत नाही. फक्त मराठा मोर्चाचा परिणाम त्याच्यावरती होऊ शकतो. मग करायचं काय, तर मराठा समाजाचा बुद्धिभेद करायचा, त्यांचं या विषयावरचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न चालू आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? बघा, साधा विषय असा आहे की आत्ताचं झालेलं पावसाळी अधिवेशन कुठल्या महाराष्ट्रातल्या कळीच्या मुद्द्यावर गाजलं सांगा. एक तरी कळीचा मुद्दा होता का? म्हणजे बच्चू कडूंचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठीचं आंदोलन चालू आहे, कर्जमाफीचा विषय होता, तर कर्जमाफीचा विषय त्या अधिवेशनात आणलाच गेला नाही. अहो, फक्त सत्ताधाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, विरोधी बाकावरचा आमदारही प्रश्न विचारत नव्हता आणि ते सत्ताधारी बाकावरची विचारत नव्हते. मला तर वाटते यांची आळीमिळी गुपचिळी चालू आहे आपल्या कळीच्या मुद्द्यांवर, यांची प्रचंड सेटलमेंट झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे चित्र आम्हाला टीव्हीवरती दिसतं तेच खरं आहे, तेच सत्य असं मानण्याची एक प्रथा आहे आपल्याकडे. म्हणजे आपल्याला लवकर ते लक्षात येत नाही की हे आपला बुद्धिभेद करतायत. कसं केलं जातंय बघा, मराठा मोर्चा तिकडे जाणार, मराठे सगळे मुंबईमध्ये जाऊन धडकणार, म्हणूनच कदाचित धर्म धर्मांतराचा विषय हा सभागृहात आणला गेला, मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला, मोठ्या चवीनं चघळला गेला. म्हणजे मराठ्यांना ज्यावेळी मराठा हक्काची काहीतरी मागणी करतो, मराठा स्वतःच्या कल्याणाची मागणी करतो, मराठा स्वतःच्या काहीतरी भल्याची, भावी पिढ्या सुरक्षित राहण्याची मागणी करतो, त्यावेळी त्याला जाणीव करून द्यायची की बाबा तू मराठा आहेस पण तू हिंदू आहेस. म्हणजे तू मराठा असण्याआधी तू हिंदू आहेस आणि धर्म म्हणून आपण विचार केला पाहिजे. अर्थात मराठा ज्यावेळी स्वतःचं काहीतरी बघतो, जात म्हणून काहीतरी बघतो, त्यावेळी धर्माचं कार्ड त्याच्या पुढं जाणीवपूर्वक पुढं केलं जातंय. मी आधीच्या व्हिडिओबद्दल मध्ये सुद्धा याच्याबद्दल सविस्तर बोललोय, तो व्हिडिओ आपण कृपया बघावा. पण धर्माचं कार्ड त्याच्या पुढं करून त्याला जातीबद्दल विसर पाडायचा, त्याला स्वतःच्या काही ज्या मागण्या आहेत जात म्हणून त्याचा विसर पाडायचा असा एक प्रयत्न आहे. धर्म धर्मांतराचा विषय मोठा गाजला. आता पुढे बघा, दोन तीन दिवसांपूर्वीच अक्कलकोटला मराठा सेवा संघाचे संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड, त्यांच्या तोंडाला काळं फासलं गेलं, त्यांच्यावरती हल्ला झाला आणि त्याच्यानंतर मग जागोजागी मराठा समाज मीटिंग घ्यायला लागला निषेधाच्या.
की तो कोण दीपक काटे त्याच्या निषेधाचं, किंवा मग तो दीपक काटेचा संबंध सांगितला जातो आर एस एसशी, त्या दीपक काटेचा संबंध सांगितला जातो भाजपाशी, आणि मग त्या सगळ्याच भाजपाचं, त्या दीपक काटेचं सगळ्यांचं निषेध करण्यासाठी जागोजागी मिटिंगा घेतल्या जात आहेत, बैठका घेतल्या जात आहेत. आणि हेच सगळं चित्र टीव्हीवरती आम्हाला बघायला मिळतंय. एबीपी माझाला तेच, अनेक चॅनेल आहेत त्याच्यावरती तेच बघायला मिळते. वृत्तपत्रांमध्ये सुद्धा त्याच्या संदर्भातल्या बातम्या झडल्या जात आहेत. आता जो वृत्तपत्र वाचणारा वाचक आहे त्याला म्हणा, किंवा टीव्हीवरती मोठ्या चवीनं बातम्या बघणारा जो प्रेक्षक आहे त्याला, ते बातमी बघते तेच खरं मानते ना, ते बातमी जे बघते तेच खरं मानते. म्हणजे एका बाजूला प्रवीण गायकवाड हे मराठा आहेत आणि मराठा नेतृत्वावर झालेला हल्ला, त्याच्यावर झालेला अन्याय म्हणून मराठा समाजाने जागोजागी मीटिंग घ्यायच्या आणि तोपर्यंत त्याला विसर पडतोय तो मनोज जरांगे पाटील ऑगस्टमध्ये जो मराठ्यांचा मोर्चा काढणार आहेत त्या विषयाबद्दल. कदाचित पुढे अनेक विषय येऊ घातले असतील, पूर्वनियोजित असतील, सांगता येत नाही. मला तर असं वाटतंय की दोन्ही विषय आता मी जे सांगितले, धर्म धर्मांतराचा विषय आणि त्याच्यानंतर प्रवीण गायकवाडांवर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित आहे आणि तो याच्यासाठीच आहे की मराठ्यांचं लक्ष त्यांच्या मूळ विषयावरनं डायव्हर्ट करायचं, याच्यासाठीच हा विषय आहे. आता मी तुम्हाला हा सायकोलॉजिकल प्रयोग आहे कसा आहे तुम्हाला पटवून देतो. हे हजारो वर्षांपासून राज्यकर्त्यांच्या बाबतीत चालत आलंय जगाच्या पाठीवर, हे समजून घ्या. इतिहास माहीत नसेल तर वर्तमानातल्या समस्यांचं आकलन होत नाही. मी काय सांगतोय कळते ना, स्पष्ट मराठीत सांगतोय. वर्तमानात ज्या समस्या उद्भवतात त्याचं मूळ कुठेतरी इतिहासात असतं. ते इतिहास आपणाला माहीत असल्याशिवाय वर्तमान कळत नाही. आणि त्याचाच दुसरा अर्थ असा की इतिहासाची पुनरावृत्ती होते. जे आमच्यावरती अन्याय करतात त्यांनी इतिहास प्रचंड चांगला वाचलाय, प्रचंड अभ्यासलाय आणि त्यामुळे ते पूर्वनियोजित कट करतायत, लक्षात ठेवा. म्हणजे हा सायकोलॉजिकल प्रयोग कसा आहे तर इंग्रजीत एक म्हण आहे, out of sight is out of mind. जे नजरेआड होतं ते आपल्या मनाआड होतं. मग आपल्या नजरेच्या समोर कुठली गोष्ट आहे तर मराठा मोर्चा, मराठा आरक्षण, मुंबईच्या दिशेनं जायचं आहे आणि मनोज जरांगे पाटील. तर हे नजरेआड कसं करायचं तर त्या नजरेच्या समोर दुसरी गोष्ट द्यायची. मनोज जरांगे पाटील द्यायचे नाहीत, मराठा आरक्षण द्यायचं नाही, द्यायचं धर्म, द्यायचं प्रवीण गायकवाडांवर हल्ला, काहीतरी वेगळं द्यायचं. सातत्यानं वेगळं तुमच्या नजरेसमोर राहिलं तर मूळची गोष्ट तुमच्या नजरेआड झाली म्हणजे ती तुमच्या मनाआड होते, अर्थात त्याचा विसर पडतो. आणि आपल्याला माहित आहे की विस्मरण हा मनुष्याला शाप आहे, त्याचा प्रचंड लवकर विसर पडतो आणि खास करून जनतेला, सामान्य लोकांना त्याचा लवकर विसर पडतो हे राज्यकर्त्यांना माहित आहे. त्यामुळे ते आपला बुद्धिभेद करतात, ते आपला ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे मराठा मुंबईच्या दिशेनं जातोय तर त्याला फोडायची ही रणनीती चालू आहे, हे आम्हाला कळलं पाहिजे. का म्हणून पावसाळी अधिवेशनात सभागृहात मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल तिथं एकही विषय आला नाही. विरोधकांनाही वाटलं नाही विचारावं आणि सत्ताधाऱ्यांनाही वाटलं नाही की त्याच्यावरती काहीतरी भाष्य करावं, काहीच वाटलं नाही. अधिवेशन वेगवेगळ्या विषयांवर चर्चेला गेलं, म्हणजे जे विषय आमच्या फार महत्वाचे नाहीत त्याच्यावरती चर्चेला गेलं. आणि आता तुम्हाला एक सांगितलं पाहिजे वृत्तपत्रांबद्दल आणि टीव्हीबद्दल. टीव्हीवरती दिसतं ते सगळंच खरं आहे असं का नाही बघा. तुम्हाला हिंदी कळतंय का बघा.
अगर आप अखबार पढ़ते नहीं हो, अगर आप अखबार पढ़ते नहीं हो तो आपके पास जानकारी नहीं है, और अगर आप अखबार पढ़ते भी हो तो आपके पास गलत जानकारी है. म्हणजे आपण जर वृत्त वृत्तपत्र वाचत नसाल तर आपल्याजवळ माहिती नाही, आणि आपण जर वृत्तपत्र भलेही वाचत असाल तरी आपल्याकडे आलेली माहिती चुकीची आहे. कळते ना? कारण फार पूर्वी वृत्तपत्र म्हणजे पेपर हे छापले जायचे आणि मग विकले जायचे. आजकाल ते आधी विकले जातात आणि मग छापले जातात. कळते ना मला काय म्हणायचं? हे माझं फक्त व्यक्तिगत मत नाही, हे माझं अनुभवानं आणि प्रचंड अभ्यासानं बनलेलं मत आहे. आपल्याला पटत असेल, बातम्या निश्चितपणाने बघाव्यात, वाचाव्यात, पण बातमी पाठीमागची बातमी पाहण्याचंही आपल्याकडे काहीतरी सेन्स असायला पाहिजे आणि तो सेन्स प्रचंड महत्वाचा आहे. मराठा सगळ्या बहुजन समाजालाही महत्वाचा येतो, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आणि शेवट या व्हिडिओच्या शेवटी मी एकच सांगेन, सगळ्या मराठा समाजाला माझं एक सांगणं आहे, आपल्यावरती जो होणारा अन्याय, आपण सगळे मराठा आहोत आणि हिंदू मराठा आहोत, ठीक आहे, पण माझं म्हणणं असं आहे की आपल्यावरती होणारा जो अन्याय आहे तो अन्याय हिंदू म्हणून होतोय का मराठा म्हणून होतोय? आपल्या मुलांना मार्क्स कमी पडले म्हणून त्यांना मार्क्स जास्त असताना सुद्धा जर त्यांना जास्त फी भरावी लागत असेल तर हा अन्याय हिंदू म्हणून झालाय का मराठा म्हणून झालाय? तर तो मराठा जात म्हणून अन्याय झालेला आहे. बरोबर आहे? मेरिटमध्ये येत नाही, नोकरीमध्ये आरक्षणाचा विषय, हा हिंदू म्हणून आपल्यावरती अन्याय झालाय का मराठा म्हणून झालाय? तो मराठा म्हणून झालाय. आता पुढे मी तुम्हाला सांगतो, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या ठिकाणी जर आपण विचार केला तर त्या ठिकाणचं वास्तव असं आहे, समजा मराठवाड्यात एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तर त्याचा रेशो असा आहे की सर्वसाधारणपणे ते एक हजार मधले नऊशे शेतकरी हे मराठा असतात, कारण मराठ्यांचा पिढीजात व्यवसाय शेती. आता शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, विशेषतः मराठा शेतकऱ्यांनी, त्या हिंदू शेतकरी म्हणून आत्महत्या केल्या का मराठा शेतकरी म्हणून आत्महत्या केल्या? त्याच्यामध्ये मराठा हे मुख्य कारण आहेच, कारण बाकीच्या जातींना कसा पिढीजात एक व्यवसाय, चर्मकार समाजाचा पूर्वीचा व्यवसाय होता, आता भले म्हणजे संविधानाचा म्हणून तर उपयोग झाला ना आम्हाला, त्याचे पिढीजात व्यवसाय प्रत्येकाने तेच केले पाहिजेत असं नाही, कुठल्या व्यवसायात कोणाची मक्तेदारी सुद्धा राहिलेली नाही. शेतकरी म्हणून आम्हाला काय प्रतिष्ठा आहे सांगा? अर्थात आम्ही सोशली बॅकवर्ड आहे हेही मान्य करावं लागेल, नाहीतर घडलं नव्हतं का पुण्यातलं, लवकर विसरून जाऊ नका बरं का. पुण्यामध्ये खोलेबाईचं प्रकरण घडलं, तिथं आमच्या एका मराठा भगिनीला अपमानास्पद वागणूक दिलीच ना, की तुम्ही मराठा जातीतला आहात आणि वगैरे, मग ते सगळं दाखवलं तिथं, सवळं ओवळं वेटाळ वगैरे सगळं आलं. म्हणजे हजारो वर्षांपासून जी परंपरा आहे नीचपणा दाखवण्याची, तीच परंपरा दिसली ना. मग या विषयांकडे आपण लक्ष न देणं हे चुकीचं आहे. डोळस पद्धतीने आपण गेलो पाहिजे आणि मराठा समाजाने एक लक्षात घ्यावं, आपल्यावरती होणारा अन्याय जर मराठा म्हणून होतोय तर तो मराठा म्हणून आपण एक व्हायचं. आपल्यावरती होणारा अन्याय हेही मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, आपल्यावरती होणारा अन्याय जर हिंदू म्हणून होत असेल तर हिंदू म्हणून एकजूट होतेच आहे, आपली केली पाहिजे. आपल्यावरती आत्ताच सध्या जो अन्याय होतोय तो मराठा म्हणून होतोय, लक्षात घ्या. अगदी धनगर बांधवांवरती होणारा जो अन्याय, ती मागणी आता त्यांची मागच पडली बरं का. त्याच्यावरती मला स्वतंत्र व्हिडिओ करावा वाटतोय. लक्ष्मण हाके आणि पडळकर हे दोन नेतृत्व पुढे आहेत. पडळकरांना दिलाय धर्माचा विषय बरं का, पडळकरांना बोलण्यासाठी दिलाय धर्माचा विषय आणि लक्ष्मण हाकेंना दिलाय फक्त मराठ्यांना विरोध कर, जरांगे पाटलांना विरोध कर, एवढाच विषय. आणि अख्खा धनगर समाज त्यांच्या पाठीशी आहे. धनगर बांधवांना मला एक सांगायचं आहे, मी फक्त मराठा म्हणून जरांगे पाटलांचं समर्थन करणं वगैरे, जरांगे पाटील चुकतील तर शंभर टक्के तुम्हाला मी आत्ता लिहून देतो की शंभर टक्के मी त्याही गोष्टीचा आणि त्याही नेतृत्वाचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण मी तुकोबांच्या विचारांचा आहे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता, मी फक्त सत्याशी बांधील आहे, बहुमत कुठल्या बाजूने आहे मला काही देणं घेणं नाही. पण आता मला वाटतंय तुर्तास आताच्या घडीला की जरांगे पाटील प्रामाणिक नेतृत्व आता आहे. या दोघांना लक्ष्मण हाके आणि पडळकरांना धनगर समाजाच्या समस्यांवरचं लक्ष विचलित करण्यासाठी हे मुद्दे दिलेत वाहतात. धनगर समाजाची मूळ मागणी होती मध्यंतरी की त्यांना एस टी मध्ये आरक्षण पाहिजे, कारण हा भटकंती समाज आहे आणि ते धनगर धनगड वगैरे असा सगळा मुद्दा बाजूला पडला. पडळकरांनी त्याचे किती पुरावे सादर केले होते, तो मुद्दा बाजूला पडून त्यांना धर्माचा विषय हातामध्ये दिलाय आणि लक्ष्मण हाकेंना फक्त दिलाय जरांगे पाटलांना विरोध करा. का म्हणून लक्ष्मण हाकेंना विरोध करायचा प्रत्येक वेळी? आता बघा आणखी एक स्पीड ब्रेकर म्हणजे लक्ष्मण हाकेंचा विषय निघाला म्हणून सांगतो. जरांगे पाटील त्या दिवशी मोर्चा काढतील त्याच दिवशी लक्ष्मण हाके काउंटर मोर्चा काढणार आहेत, प्रतिमोर्चा काढणार आहेत. मी त्याला ओबीसीचा मोर्चा असं अजिबात नाव देणार नाही, कारण अख्ख्या ओबीसी समाजावर ब्लेम करणं हे चुकीचं आहे. लक्ष्मण हाके या लक्ष्मण हाकेच्या समर्थकांनी कार्यकर्त्यांनी काढलेला मोर्चा असणार आहे, त्यामुळे तिथं फक्त कार्यकर्ते येतील, त्यांचे समर्थक येतील आणि लक्ष्मण हाके येतील. लक्ष्मण हाकेंचा उद्देश एकच की मराठ्यांना विरोध करणं. आता मुंबईमध्ये गेल्यानंतर लक्ष्मण हाके ज्यावेळी जरांगे पाटलांना आणि मराठा मोर्चाला विरोध करायला येतील त्यावेळी चित्र काय असेल विचार करा. तर आपल्या समोर जी मागणी आहे आरक्षणाची ती आपण सरकारकडे घेऊन गेलोय, ती मागणी ही आपल्या लक्षात राहणार नाही. आपल्या लक्षात राहील लक्ष्मण हाके आम्हाला विरोध करायला आले, याचा अर्थ आमचा शत्रू म्हणून आम्ही लक्ष्मण हाकेकडे बघेल, त्या लक्ष्मण हाकेच्या समर्थकांकडे आणि कार्यकर्त्यांकडे बघेल आणि मग आमचं लक्ष विचलित होईल. अगदी मुंबईमध्ये जाऊन सुद्धा आम्ही सरकारशी नाही भांडणार, आम्ही भांडणार लक्ष्मण हाकेशी. म्हणजे हा स्पीड ब्रेकर आहे, हा स्पीड ब्रेकर आहे, तो वलांडून आपणाला पुढे गेलं पाहिजे, स्पीड ब्रेकर सोबत भांडलं नाही पाहिजे, याचंही आवाहन मी मराठा समाजाला करतोय. त्यामुळे एक लक्षात घ्या, आमचं लक्ष विचलित करण्यासाठी, आमचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. लहान मुलं अगदी रडायला लागलं तर त्याला कॅडबरी समोर दिली जाते, त्याला काहीतरी खेळणं दिलं जातं, त्याला आपल्या गावाकडच्या भाषेत हरणं दाखवली जातात. त्याचं एकच मूळ कारण असतं की त्याचं रडण्याचं कारण त्या मुलानं विसरावं आणि बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. त्या मुलासारखंच असं मराठा समाजाला खेळवलं जातंय असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आपलं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय, आमचं रडण्याचं मूळ कारण त्यांनी शोधलं पाहिजे, अन्यथा आमचं लढणं त्यांना सोसणार नाही. एवढाच विषय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या सगळ्यांना, समस्त मराठा समाजाला आणि समस्त बहुजन समाजाला हा व्हिडिओ कसा वाटला, अर्थात या व्हिडिओबद्दल आपलं मत काय आहे हे कमेंट थ्रू मला अजिबात कळवायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.